तर मंडळी आता मी अकरा जण चाललोय गाडी बाहेर काढण्यासाठी. काय इथं फसली होती गाडी बघा, थोडस वाचले, जरा खाली जरा आहे.
सुरुवात
तर मंडळी आता मी सात सेकंदात गाडी बाहेर काढलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं थेट कोकणचा यश या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी आजचा कंटेंट आपला काहीतरी वेगळाच आहे. म्हणजे पाहुणे आले होते गणपतीच्या दर्शनासाठी, तर त्यांची गाडी तिकडे पुढे टर्न मारण्यासाठी गेली होती, तर फसली आहे तिकडे. तर आता आम्ही सगळे चाललोय गाडी तिकडे बाहेर काढण्यासाठी. तर या व्हिडिओ मार्फत पाहूया आपण गाडी आम्ही कशी आता बाहेर काढतो. चला तर मग जाऊया, let's go. तर मंडळी आता मी अकरा जण चाललोय गाडी बाहेर काढण्यासाठी. ते काका आले होते आम्हाला सांगायला की गाडी फसले, आता कशी गाडी कुठे फसले माहिती नाही. तर आमच्या गावामध्ये ना टर्न मारायला खूप जागाच नाही आहे, त्यामुळे इकडे पुढे एक किलोमीटर जरा लांब आहे, तिकडे जावं लागतं. तर तिकडे त्यांची गाडी फसली आहे. तर पाहूया आपण आता कुठे कशी बाहेर काढायची. हे बघा दोघं जण पाटे आहेत आमचे आणि इकडे पुढे आहेत अर्धे. चलो
उगाच जो ट्रॅकवर घेतोय मी
काय आहे
लांबपणाची विसरलाय ना. अंड्याने एकदा बाबू त्याला मी माराय गेलो आणि आज एवढं शेल लावला हाता पायाला, पुन्हा गेले घरात आम्ही शेल लावला.
आता इथे मोठा खड्डा आहे, चौकात जायला लागेल.
हे रस्ते बरोबर आहेत.
शेती नाही दाखवणार का?
तुमची शेती दाखव ना, आपल्याला पहिले गाडी काढायची आहे, नंतर आपण शेती दाखव येताना.
तिथे हे होतं, बोबड्या चव्हाणांचा आंबा होता.
कोण?
हो, आम्ही एक आंबा जरी काढला ना, कमीत कमी एक आंब्याच्या आम्हाला जवळजवळ तीस ते चाळीस शिवाय भेटायच्या एका आंब्याच्या.
हा हा काय शिव्या?
हा.
मला वाटलं तीस ते चाळीस पिशव्या.
हा त्यांचाच नातू अमित कदम.
<laughs> तर मंडळी पाहू शकता आपल्या इकडे मंदिरात रोड जातो, त्याची दशा पाहू शकता. हे बघा इकडे बघा, हा रोड बघा कसा आहे इकडे. हे बघा पुढे गाडी बघा कशी गेले खाली, पूर्णपणे खाली गेले.
अरे पाठून
हे बघा पाहू शकता, हे बघा
हा देवलाच्या इथेच फिरले,
पूर्णपणे पूर्णपणे खाली, पूर्ण तिथं तोंडच खाली रानात गेलंय.
आपल्या इथं कोणी देवळाजवळ फिरले नसते रे?
फिरली असती,
पाहू शकता. जरा
हा,
फिरते वॅगनर,
बघूया आता आपली आपली ताकद किती आहे.
स्विफ्ट डिझायर फिरते ते.
गाडी आपण उचलतो का गाडीला?
गाडी आम्हाला उचलते
गाडी आम्हाला उचलते. <laughs>
बाबूला.
अरे आई ग,
ए साहिल थांब रे, शिव्या नको देऊ.
अक्की झो. इथं गाडी होल्ली नाही म्हणजे जीव द्यायला लागेल आपल्याला आता.
चल, ही मर्दांची ताकद.
कोकणकरांची ताकद.
एका फटक्यात गाडी आमच्या अकरा पोरांनी बाहेर काढला नाही. अकरा पोरांची ताकद
कोकणकरांची ताकद आणि गाडी आली झपट.
ही आहे कोकणकरांची ताकद. तर कसं वाटलं आपल्याला?
कसा अनुभव आला तुम्हाला?
ही आमची कोकणची ताकद.
किती सेकंदात?
हार्डली सात आठ सेकंदामध्ये गाडी आम्ही कुठून काढली. तुम्ही पा- दाखवला का तिथे कुठे गेली ती गाडी?
मग दाखवली.
चला.
काय?
नाही मग
ए आंब्या मोबाईल.
पहिली स्टार्टिंग आपण नवीन गाडी घेशील की जुनी घेशील?
इथं फसली होती गाडी बघा, थोडस वाचले, जरा खाली दरा आहे. हा निघाली, चला बाय बाय. चला रे घरात. हे दरा पाहू शकता, हे बघा किती खाली खोल आहे.
या दगडी मुलं वाचली, या दगडी मुलं वाचली. अरे ह्याला मध्ये बाजूला पक्षाला.
यांच्या घरात.
गणपती बाप्पा मोरया.
वॅगनर गाडी.
चला आता काम झालं.
मंडळी अशा कुठे गाड्या फसल्या असतील तर या पोरांचा नंबर देऊन ठेवतो. अकरा पोर आहेत, अकरा बरोबर. गाडी सात सेकंदात बाहेर, टेन्शन नाही. भोसकून गाडी बरोबर सात सेकंदात बाहेर येणार. या दमलात काय? गाडी काढून दमलात काय?
बिल्डो बिल्डो.
गजाननाची आवड मोठी.
ए तुझे काजू दाखवायचे ना, दाखवून घे. आणि कोणाला काढायचे असतील सबस्क्रायबर माझ्या लोकांना तर काढू शकतात फ्रीमध्ये, कधी पण या काढून घेऊन जावा.
फक्त दोन काजू आहेत,
दोन आहेत. ए किती आहेत?
दोनच काजू आहेत तुला.
नऊ.
तुला किती काजू आहेत?
काकडीची वेल पण लावला नाही तर?
आकडे पण आहे दसऱ्यातून या
हा
हा, दसऱ्यासाठी काकडी कोणाला पाहिजे असेल तर आम्ही तुम्ही अं, तुम्ही सर्वजण आमच्या शेतामध्ये येऊ शकता आणि काकडी
दसऱ्यासाठी.
हा आहे.
घेऊन जाऊ शकता.
कुठलं शेत तुमचं?
कोणीही पैसे द्यायचे नाही, फुकट घ्यायची.
हे काजू नाही ना, हे खालचे काजू नाही, वरती काजू आहेत.
आणि फुकट शिव्या खायच्या, फुकट न्यायच्या आणि फुकट शिव्या खायच्या.
पैसे कोणी कॅश कोणी द्यायची नाही, ऑनलाईन पैसे पाठवायचे.
कोणी ऐकले त्या काजू थोड्या बारक्याची गोष्ट.
जीपे.
<laughs> फक्त महेश सावंतला घेऊन जाऊ नका.
बारक्याशी कॉन्टॅक्ट करा.
काजू तोड्या बारक्याची गोष्ट.
चांगलं ना, एक धडाईल त्याच्यावरती.
बारक्याचा नेक्स्ट नेक्स्ट पार्ट काय असेल? पहिला आता आग लावली, दुसरा काजू तोडलेला, आता नेक्स्ट.
त्याच्यावरती पिक्चर बनेल.
हा बाबू.
या चिखलाबद्दल काहीतरी बोला रे जरा. हा आयुष्यभर इथंच. तर मंडळी आता आम्ही गाडी बाहेर काढून परत घरी परतलो आहे. आणि आम्ही अकरा जण म्हणजे तेरा जण होतो. हे दोघं बघा इथंच बसलेत अजून. हे गाडी काढायला आले नाही, त्यांना मदत करायला आवडत नाही.
आई
सुरुवात कर.
तर मंडळी आत्ता मी सात सेकंदात गाडी बाहेर काढलेली आहे.
दहा तिथं बोलाय कोकणाच्या.
तर ही आहे आमच्या कोकणातल्या पोरांची ताकद. अकरा पोरं होतो आम्ही, बरोबर अकरा.
दहा तिथं बोल.
एका झटक्यात गाडी बाहेर काढली. आम्हाला क्रेनची गरज लागत नाही कारण आम्ही सगळेच क्रेन आहेत. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि सर्वांना अशीच मदत करत जावा.